सतरा फेब्रुवारी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. अमरावती. थकीत ठिबक अनुदान आठवड्याभरात होणार जमा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची शेतकरी मेळाव्यात ग्वाही. पुणे. राज्यस्तरीय पीक स्पर्धेत पाटील राजोळे खोत प्रथम. चंद्रपूर. खाजगी बाजारात कापूस स्थिरावला सात हजार दोनशे रुपयांवर. सांगली. बेदाणा दरात प्रति किलोस पंचवीस रुपयांची वाढ. नाशिक. व्हॅलेंटाईन डे ने मार्केटला गुलाब दराची लाली. वातावरण बदलांमुळे उत्पादनावर परिणाम, फुलांच्या मागणीत वाढ. अकोला. तूर खरेदीसाठी अखेर शासनाचे आदेश दाखल. सोलापूर. सुरत चेन्नई मार्गासाठी जबरदस्तीने भूसंपादन. भोदरतील उभ्या पिकातून जेसीबी घालून नुकसान, शेतकऱ्यांकडून संताप. पुणे. कमाल तापमानातील वाढ कायम. जिल्हा पुणे. आश्रमशाळेतील मुलींच्या आहारात स्ट्रॉबेरी, प्रकल्प अधिकारी देसाई यांचा पुढाकार, स्थानिक शेतकऱ्यांचा देखील फायदा. पुणे. पुणे महानगरपालिकेचे फळे व फुलांचे आजपासून प्रदर्शन. अमरावती. कृषी विद्यापीठांच्या पडीक जमिनी चारा लागवडीसाठी वापरा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचे वक्तव्य. जिल्हा बुलढाणा. शेगाव येथे संत गजानन महाराज प्रकट दिन उत्सव प्रारंभ, राज्यातील भजनी दिंड्यांचे आगमन. जळगाव. खानदेशात पपई लागवड सुरूच, क्षेत्र वाढण्याचे संकेत. बारमाही उत्पन्न देणाऱ्या शेतीत मिळवली हातोटी. फुले ऊस तेरा हजार सात अधिक साखर उतारा, उशिरा तूर येण्याची जात. पुणे. कोबी दोनशे ते एक हजार पाचशे रुपये. मुंबई. अखेर पाच साखर कारखान्यांना एकशे सात कोटी वितरणाचे आदेश. नाशिक. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, एकनाथ शिंदे. कलिंगडाचा दर्जा राखण्यावर भर. मुंबई. वाह रे किसान अंतर्गत शेतकऱ्यांचा सन्मान. नवी दिल्ली. ऊस तोडणी यंत्रांसाठी केंद्रास सुधारित प्रस्ताव पाठवा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सूचना. एकशे एक्केचाळीस कोटींची कृषिमंत्र्यांची मागणी.
सांगली. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्या, बहे ग्रामसभेत ठराव. प्रतिअधिकारी यांच्या मार्गदर्शनानंतरही ग्रामस्थ भूमिकेवर ठाम. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, तीस जिल्ह्यात राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर, उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेती कामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.